मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे सिद्धेश्वर कुरोली आदत मैदानात. आज पाहूया कोणकोणती बैल आलेत आणि कोणकोणते पैरे आहेत. कार काय नाव बैलाच?
नमस्कार. लखन.
कुठल्या गावचं?
वर्धनगड.
वर्धनगड. आज कुणासंग नियोजन आहे?
काय वरवडातलं वासरा.
वरडूमधलं आहे.
हां.
फायनल झाली ती का बैलाच?
नाही.
नाही झालं?
नाही.
होय. किती वय आहे त्याचं?
अडीच पाच दिवस.
होय, चौसा असेल हा?
नाही, दुसरा आहे.
दुसरा आहे.
हम्म.
मोठा आहे मग.
हम्म.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
शुभेच्छा.
कुठल्या गावचा बैल आहे? राजापूरचा आहे होय. काय नाव आहे होय त्याचं? तकदीर होय. किती वय आहे बैलाचं? होय. आणि ह्यो तुमचाच आहे? त्याचं काय नाव? बिंदास होय. आज काही घरची जोडी पाहणार आहे?
नाही नाही आदतला दिले.
हा, आदतचं मैदान आहे आज.
आदतचं मैदान आहे, दोन आदतला दिले.
दोन आदतला दिले ती. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
खरसुंड चिंचाळे.
होय. आज कुठलं वासरू आणलं?
हे गरुडा.
गरुडा नाव आहे त्याचं. किती वर्षाचं आहे?
अकरा महिने.
अकरा महिन्याचं आहे. आज पहिल्यांदाच आलं नाही काय?
हं?
पहिल्यांदा आणले?
नाही, दोन दुसरा मैदान आहे त्याचं.
दोनदा. दुसरं मैदान आहे. गटपास झालाय का?
नाही.
नाही झाला अजून. कुठल्या खांदी पळावताय?
दोन्ही बी.
दोन्ही खांदी.
दोन्ही बाहेर मॅडम कुठं कुठं बी आहे.
बाहेर नाही का आतनं? हा, चालतंय. आज कुणा संग?
ते काय मॅडम करते.
बरं बरं, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार भैया.
नमस्कार.
काय नाव आहे ह्याचं?
सर्जा.
सरजा होय.
हा, वारवडचा.
कुठल्या गावचा सरजा?
वारवडचा.
होय. आज कुणा संग पळणार आहे?
आज चिलवाडीचा इंजान.
शिलावाडीचं इंजन आहे. आधी पाहिली का गाडी?
नाही, पहिलेच मैदान आहे वासरा.
पहिलेच मैदान आहे.
हा.
होय. ह्याला कुठल्या खांदी टाकणार?
ही उजवी नाही.
ह्यो उजवीनं आणि तो डावीनं.
हा, डावीन वासरू डावीन.
ह्याचं किती फायनल झालं आत्तापर्यंत?
ह्याचं चार फायनल आहे ते.
चार आहे ती.
हो.
कुठलं कुठलं?
अं, इथं भोसऱ्याला आणि खाली इकडे शिवरीला आहे.
हम्म. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
कोणाचं आहे वासरू ही? तुमचं आहे होय. काय नाव आहे त्याचं? इंसान. कुठल्या गावचं इंसान?
चिलेवाडी.
चिलेवाडी.
हम्म. वारुगडच्या सर्जावर पळायचे आज.
आदत आहे वासरू. होय. कुणा बरं?
वारुगड सर्जा.
वारुळ्याचा सज्जा. की तो मैदान वासराचं दुसरंच आहे होय.
दुसरंच मैदान आहे. हम्म. पहिल्याच मैदानात गट पास आहे पळशी.
पहिल्या मैदानात गटपास झालेला. कुठल्या मैदानात काढलेलं?
पळशीला. दुसरा दुसऱ्यात पळाला होता पळशी.
होय.
हम्म.
चांगलं पळतंय. कुठल्या खांदी?
दोन्ही खांदी पळशी बाहेर.
शुभेच्छा तुम्हाला. तुझं काय नाव आहे? हा, दौलत होय.
आज ह्यो कोणा संग पाहणार आहे? हा, कुठल्या?
राजापूरच्या बैलासमोर, राजापूरच्या वस्त्राला, बावड्यामधल्या वस्त्राला
राजापूरच्या वासराला आहे. याचा गट पास झालाय हे ना?
काय म्हणतो काय
काय म्हणतो, सीमेला गणित फसते का? कसं काय
राहिला लय वेळा बैल राहतो, लय वेळा राहिला.
राहिलाय? फायनल झाले ती म्हणजे.
दोन्ही राहिलेली ती सर्जा संगटी पळालेला आहे.
होय, चांगला चांगला बोलतोय मग, मार्का दिसतोय.
हो, चांगला पळतो मार काय.
शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार. आज कुठला बैल घेऊन आला?
पिस्तूल वासरू आहे.
वासरू आणले आज? हो का? पिस्तूल कुठल्या खांदी पळतोय हो?
डावी पीठ आहे. पुजारवाडीत तिसरा नंबर केलता.
डावीने फिट आहे.
हो
तिसरा नंबर केलेला.
हो.
कुणा सांगा होता?
त्यावेळेस सावकार निमगावचा.
नेमगावचा सावकार.
हा, गोंदावल्यात बी गोलाल केलाय आणि चार पाच गट आहेत.
होय. गट चार पाच आहे ती. डावीने फिट आहे, उजवीनं
हो, डावी पीठ आहे. उजवीनं नाही कधी पळवलं.
नाही पळावलं. पळवून बघा की एकदा.
बरं, Thank you.
शुभेच्छा तुम्हाला.
बादल.
गुरसाळेकरांचा बादल होय. ह्यो बादल. बादल आज कोणा संग पाहणार आहे मग?
आज बालवडीच वासरू आहे.
भालवडीचं?
हा, माण तालुका बालवडी.
काय नाव वासराचं?
नाही माहीत आपल्याला, नाही माहीत नाही नाव.
नाही होय माहीत. ह्यो कुठल्या खांदी टाकणार आहे आज?
ते दोही खांदी पळत आतनं, दोही खांदी आतनं,
बाहेर नाही का आतनं? आतनं दुई खांदी. आणि ती वासरू?
ते दोही खांदी बाहेर.
होय, चांगलं नियोजन केलं आज.
हां,
फायनल झालं का व्हायचं?
झालं ती, झालं झालं.
झालं ती? किती झालं?
एक बारा तेरा गोल आहेत त्याच आहेत.
होय, शुभेच्छा तुम्हाला. हो, बबन कुठल्या गावचा आहे? हा, बुच्चा बबन आहे. आज कुणा संग बबन पाहणार आहे?
आज ओम्या ओढूचा ओम्या.
हा, वडूज सोम्या आहे आज.
हा,
किती मैदान वासराचं?
वासराचं पाच सहावा आहे.
सहावं आहे होय.
हो,
गटपास झालाय का?
झाला आहे.
झालाय?
हो, परतावरती.
कुठल्या मैदानात? होय, फायनल ना राहिलं.
हम्म. नाही अजून सीमेला मार खातोय.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
हम्म. हा.
कुठल्या गावचं वासरू आहे हो?
वासरू कडकून जाते.
कडगुंचं आहे होय. काय नाव त्याचं?
सुंदर.
सुंदर. आज कुणा संग पळवणार आहे?
आज ही घरचीच गाडी आणली.
ह्या संग आहे ह्यो सोन्या. ही घरची वासरं आहे ती होय.
हो, घरची जाईल.
चांगलं नियोजन केलंय.
हा,
आणि ह्या वासराच काय होय सोन्याचं?
याचा आता तो दोसा आहे.
आणि ह्यो आदत आहे. कलर देऊन आणलाय आज. आधी पळावली का ही गाडी?
पहिलंच मैदान आहे.
पहिलीच आहे होय. चालतंय. वासराचं हरण्या. कुठल्या गावचा हरण्या आहे? वासराचा पल्ला लय आहे है का ना? कुठल्या गावचं?
नाही का जोडी
नाही का जोडी.
नायकाची वाडी होय. आज कुणा संग पळणार आहे?
देवा.
कुठला देवा?
देवा वाटेवर
हा, वाटेगावचा आहे. पहिल्यांदा पळवली का ही गाडी?
नाही, पहिल्यांदाच पळत
पहिल्यांदाच आहे. होय. किती मैदान त्याचं?
मैदानात आहे सतरात झाली.
होय, गटपास
फायनल आहे.
फायनल आहे ती. किती घेतलं?
फायनल चार आहे.
हा, चांगलं पळतंय वासरू मग. शुभेच्छा तुम्हाला. कुठनं आलाय? हा होय.
बिलारवाडे कात्रज.
आज कुठली बैल आणली?
बारूद, हरणे आणि देवा.
हार नाही, तिन्ही बी आपलीच आहे ती. हा है ना. आज कुणास का नियोजन केलंय?
बारूद आणि देवा पाळणार आहे.
हा
हरण्याचं काय नियोजन माहित नाही.
होय.
शेटने गेलंय.
आधी पाहिली गाडी?
नाही, आजच पाळणार आहे पहिल्यांदा.
होय. आज पहिल्यांदा इकडं आलाय का तुम्ही?
आज पहिल्यांदा इकडं आलो.
होय. मैदान बघितलं का?
बघितलं की मैदान मस्त आहे मैदान, चांगलं आहे.
कसं आहे? चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला. काय नाव आहे बैलाचं? साजन. होय. साजन आज कुणा संग पाहणार? ह्या वासरा संग पाहणार आहे? आधी पळवली का ही गाडी?
नाही, पहिल्यांदाच आहे आज.
पहिल्यांदा आहे. होय. आज ह्याला कुठल्या खांदी टाकणार?
रान कसं असेल तसं
म्हणजे कडल लागली की
बैल पळतो ते बाहेर ना आपण.
बाहेरनं पडतोय. होय. आणि वासरू आतनं. फायनल किती झालं बैलाचं?
बैलाचं आत्ता चालू केलाय बैल, मातीच्या रानाला पळतो बैल जास्त.
होय, चालतं. नाव आहे ह्यो मथुर अलीकडचा आणि तो पांढरा सुंदर. होय. आज कसं नियोजन केलं पायऱ्याचं?
घरची गाडी आहे.
हा हीच गाडी.
घरची गाडी. हो, घरची गाडी.
कसं काय हे नियोजन केलं?
झाला आता घरची नियोजन.
गाडीला स्पीड
आधी पळाली आहे
हो,
आधी पळाली.
कुठल्या मैदानात?
नम्रता
आमच्या गावातल्याच मैदानात.
गांधीच्या मैदानात, छत्रपती संभाजीनगर.
होय. हा, लांब ना आलाय मग तुम्ही.
हो,
तुमच्या इकडच्या बैलासनी स्पीड आहे है ना?
पिस्तूलची आठवण करून देणार आम्हाला.
होय. शुभेच्छा तुम्हाला. आज वासरू आहे. गेले ती काय तिकडं? तिकडं गेले ती काय वासरू बांधून? होय. इकडं बसले ती. होय. हे वासरू पेडगावला राहिलेलं ना फायनलला, है का नाही? मेहरबान लय गती लागलेली या वासराच्या गाडीला, है का नाही?
बकासूरची गाडी मारली.
है का नाही?
हा.
आज कुणा संग केलंय नियोजन?
आज आपला बावधनचा लक्ष.
भाऊजांचा लक्ष.
हा हो होय.
मोठं नियोजन केलंय मग आज, है का नाही? पायऱ्या वय भेटते ती वासराला चांगलं.
वासरू पळतोय म्हटलं पायऱ्याला काय अडचण येत नाही हो.
नाही ना?
नाही.
शुभेच्छा तुम्हाला.
हा.
पहिले घेऊन आला आज.
रामसवाडी.
होय. कुठली कुठली?
शनी आणि विष्णू.
ह्यो शनी आणि ह्यो विष्णू. होय. आज काय हीच गाडी पळवणार आहे?
हीच गाडी.
होय. आणि तो कोणाचा आहे बैल?
तो
त्या बाबांचा आहे होय.
जाधव असते का?
तुमचा आहे होय? मग जाधव वस्तीचा आहे, त्याचं आहे का नियोजन माहीत नाही होय?
जाधव असते जाईल. नाही, त्याचं नाव माहिती नाही.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बावधनच्या लक्षाची गाडी दिसतीये. लक्षा कुठं बांधलाय? लक्षा इकडं आहे का? मित्रांनो, बावधनचा लक्ष आपण मैदानात दाखल झालाय बघा आज. त्या मेहरबान संघ आहे ना वासरा संघ, त्या वासराला पण भरपूर स्पीड आहे.
हो हो. चांगलं मुंबईला चांगलं पळतो वासरू.
होय, पेडगावला बी राहिलेलं वासरू आहे का नाही?
हा, चांगलं पळतो.
आज किती दिवसातनं बाहेर काढला त्याला?
एक पाच दिवसातून.
पाच दिवसातनं.
हा.
आज कुठल्या खांदी झोपताय?
डावीनेच आहे.
डावीनच आहे.
हा, तो म मेहरबान उजवीने फिट आहे ना, त्यामुळे आज डावीनेच आहे तिन्ही फेर.
हम्म, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
ह्यो बालमा आहे ना?
हा, बलमा.
आहे ना? किती वय झालं हो त्याचं?
त्याला झाले की पंधरा वर्ष चालू आहे.
जुळला सगळं झालं त्याचं, है का ना?
सगळं झाले. हा.
बैलाचं शरीर लय भारी आहे, है का ना?
हा.
लय स्पीड ह्या बैलाला.
हो, आदत मध्ये तर काय त्याचा विषयच नाही काय. वासरं घेऊन पळा एक नंबर.
बैलाला मानलं पाहिजे, पंधरा वर्ष झालं तरी पळतोय अजून.
हो, त्या दिवशी सातेवाडीत राहिलेला फायनलला.
होय,
हा, आदतच्या मैदानात, ते आंबवड्याच्या मैदानात कधी.
ही आपल्या इकडची प्युअर जात आली खिलारी.
हा.
प्युअर म्हणजे गावठी खिलार.
गावठी किल्ला.
ऊन असू द्या, काय असू द्या, काय असू द्या, है का ना?
टिकून पोहतोय अजून. हा.
शुभेच्छा तुम्हाला. आज कुणा संग पळवणार आहे?
आज तीच गाडी सातेवाडीत पळ राहिलेली तीच.
कुठला बैल वासरू?
प्रकाश शेठ सुळे यांचा बाजा.
बाजा होय.
हा.
हा, चांगलं नियोजन आहे मग.
हो.
काय चाललंय सोन्या ड्रायव्हर? आवळ्यात चाललंय. आज कुठली कुठली बैल आणली? दुर्गा ही वासरू नवीन घेतलेलं ना बापून त्या दिवशी, सिस्टीम फायनलला राहिले त्या दिवशी आहे ना? आज कसं नियोजन केलंय बापून केलंय? सोन्या ड्रायव्हर, ह्यातलं सगळं नॉलेज तुम्हाला असेल आहे ना? बांधा बांधी ही सगळी. बघा मित्रांनो, असं सगळं करायला लागतंय मैदानात आल्यावर सगळी तयारी. ह्या सगळ्या तयाऱ्या होत्या तेव्हा गाडी गोलाला राहते का हो, आहे का नाही? आज शुभेच्छा सोन्या ड्रायव्हर तुम्हाला. मित्रांनो, मांगडे तात्यांचा वजीर पण मैदानात दाखल झालाय. भाई, आज कुणा संग पाहणार आहे? होय, नियोजन कुणी केले आज? दिलीप ड्रायव्हरने केले? सांगितलं नाही ड्रायव्हराने. होय, चालतंय.